तर स्वागत आहे आपलं सर्वांचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा, या ठिकाणी मी तुम्हाला लाईव्ह मोबाईलवर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या पोर्टलवर I D आणि पासवर्ड टाकून एका अर्जदार महिलेचा अर्ज ओपन करून दाखवणार आहे. आणि त्या महिलेला दोन बटन आलेलं आहे, एक संजय गांधी बटन, यस किंवा नो ऑप्शन आला असेल तर काय होईल, आणि पेमेंट ऑप्शन सुद्धा त्यांचं मी ओपन करून दाखवणार आहे. पूर्ण पेमेंट हिस्ट्री मी दाखवणार आहे की पेमेंट कॅन्सल कशामुळे झालं, पेमेंट आलं तर त्या ठिकाणी काय दिसून येईल, हे सर्व माहिती मी तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा. चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर व्हिडिओ स्टार्ट करूया. सर्वात आधी आपल्याला जायचं आहे गुगलमध्ये. गुगलमध्ये सर्च करायचं आहे माझी लाडकी बहीण योजना. असं सर्च केल्यानंतर त्या ठिकाणी तुम्हाला पहिल्या नंबरची वेबसाईट दिसून येईल, गव्हर्नमेंट ऑफ इंडिया मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. त्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचं पोर्टल या ठिकाणी ओपन झालेलं आहे आणि सेंटरमध्ये तीन व्हाईट लाईन दिसत आहे, त्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर अर्जदार लॉग इन या बटनवर क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर बघा, या ठिकाणी आपल्याला I D आणि पासवर्ड मागितला जात आहे. आता माझ्याकडे I D आणि पासवर्ड आहे म्हणून मी ते अर्ज चेक करू शकतो. तुम्ही जर स्वतः मोबाईलवरून अर्ज भरला असेल तर अशा प्रकारे I D आणि पासवर्ड टाकून आपला अर्ज चेक करा. जर तुम्ही अर्ज स्वतः नसेल भरला, अंगणवाडी सेविका, आशा सेविका यांच्याकडे भरला असेल किंवा सेतू केंद्रावर, आधार केंद्रावर भरला असेल तर त्यांना जाऊन भेटा, त्यांना हा व्हिडिओ दाखवा की त्यांना सांगा आम्हाला अशा प्रकारे आमचा अर्ज चेक करून द्या. तुम्ही सध्या हा व्हिडिओ पूर्ण पहा, म्हणजे पेमेंट ऑप्शन कुठे आहे, कसं पाहायचं, त्याचा काय अर्थ, इनॅक्टिव्ह असेल, ॲक्टिव्ह असेल तर काय होईल, हे पूर्ण माहीत होईल. तर बघा, या ठिकाणी मी I D आणि पासवर्ड दोन्हीही टाकलेला आहे. त्यानंतर लॉग इन बटनवर क्लिक केल्यानंतर समोरच्या बाजूला आपल्या या ठिकाणी अप्लिकेशन सबमिटेड असं ऑप्शन आपल्याला दिसून येते. त्यावर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी बघा, मी भरलेले माझ्या I D पासवर्डवरून भरलेले पूर्ण अर्ज या ठिकाणी ओपन झालेले आहे. पूर्ण अर्ज अप्रूव्ह आहे आणि या ठिकाणी बघा दोन बटन आपल्याला या ठिकाणी दिसून येत आहे, संजय गांधी बटन. आता बघा, या संजय गांधी बटनच्या खाली नो असं ऑप्शन आलेलं आहे. नो असं ऑप्शन आलं म्हणजे या अर्जदार महिला संजय गांधी योजनेचा लाभ घेत नाही, म्हणजे त्यांना नो असं बटन आलेलं आहे आणि त्यांचे पैसे यापुढे सुद्धा त्यांच्या खात्यामध्ये रेग्युलर जमा होत राहणार. ज्या महिलांना संजय गांधी ऑप्शनच्या खाली ग्रीन कलरमध्ये यस असं बटन आलं असेल त्या महिलांना यापुढे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे येणार नाही. जर ज्या महिला संजय गांधी योजनेचा लाभ घेत असेल आणि त्यांना ग्रीन कलरमध्ये, हिरव्या कलरमध्ये यस असं बटन आलं असेल. त्यानंतर बघा, या ठिकाणी ॲक्शन बटनच्या बाजूला दोन बटन आलेले आहे. एक आपला अर्ज ओपन करून आपण पाहू शकतो आणि दुसरं बटन आहे या ठिकाणी पेमेंटचं बटन. तर त्या पेमेंटच्या बटनवर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी बघा, अर्जदार महिलेची ट्रान्झॅक्शन हिस्ट्री म्हणजे पेमेंट हिस्ट्री ओपन झालेला आहे. या ठिकाणी दाखवत आहे टोटल अमाऊंट ट्रान्सफर सात हजार पाचशे रुपये. अर्जदार महिलेचं नाव सुद्धा या ठिकाणी दिसून येत आहे. थोडं बाजूला स्क्रोल केल्यानंतर या ठिकाणी बघा, बँकेचं नाव दिसून येत आहे, कोणत्या बँकेमध्ये त्या महिलेचे पैसे गेले. बँक नेमच्या बाजूला त्या महिलेचा अकाउंट नंबर सुद्धा या ठिकाणी लिहिलेला आहे, तो मी तुम्हाला दाखवू शकत नाही.
आणखी बघा या ठिकाणी बाजूला स्क्रोल केल्यानंतर या ठिकाणी कोणत्या कोणत्या तारखेला या महिलेचे पैसे या खात्यामध्ये जमा झाले ती तारीख या ठिकाणी दाखवत आहे. त्यानंतर कोणत्या कोणत्या टप्प्यामध्ये किती किती पैसे जमा झाले ते सुद्धा या ठिकाणी दिसून येत आहे. आणि या ठिकाणी ग्रीन कलरमध्ये पेड असं ऑप्शन या ठिकाणी येत आहे आणि सात हजार पाचशे पूर्ण जमा झाले म्हणून या ठिकाणी दाखवले जात आहे. आणि बघा या ठिकाणी तुम्हाला समोर स्क्रीनशॉटवर दिसून येत आहे या अर्जदार महिलेचं पेमेंट जे आहे ते फेल झालेलं आहे, कॅन्सल झालेलं आहे. आणि त्या ठिकाणी रिझन सुद्धा दाखवण्यात आलेला आहे की इनॅक्टिव्ह आधार. जर तुम्हाला अजूनपर्यंत एकही रुपये आला नसेल आणि अर्ज अप्रूव्ह असेल तर अशाच प्रकारे तुम्हाला ऑप्शन दिसून येईल. पैसे टाकल्याची तारीख सुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी दिसून येईल. त्याचप्रमाणे या ठिकाणी रिझन दिसून येईल रिमार्कमध्ये की आधार इनॅक्टिव्ह आहे, डीबीटी सेटिंग ॲक्टिव्ह नाही किंवा आधार मॅपिंग नाही, असं काहीतरी ऑप्शन त्या ठिकाणी तुम्हाला दिसून येईल. आणि पेमेंट कधी पाठवलं सरकारने ते सुद्धा तारीख तुम्हाला दिसून येईल, पण त्या ठिकाणी पेमेंट कॅन्सल असं लिहून येईल, म्हणजे तुमच्या अकाउंटमध्ये पैसे पोहोचले नाही कारण तुमचं डीबीटी आधार सेटिंग ॲक्टिवेट नव्हतं, कारण तुमचं D B T Aadhaar seeding, Aadhaar mapping, Aadhaar link हे ॲक्टिवेट नव्हतं, त्यामुळे त्या तारखेला तुमचे पैसे पोहोचले नाही. पण आता जर तुम्ही तुमचं इंडिया पोस्ट पेमेंट बँकचं अकाउंट काढलं असेल आणि तुमचं डीबीटी आधार सीडिंग हे ॲक्टिवेट झालं असेल तर आता तुमचं डीबीटी आधार सीडिंग पोस्ट बँकेत कोणत्या तारखेला ॲक्टिवेट झालं ती तारीख पहा आणि सरकारने तुमचे पैसे कधी पाठवण्याचा प्रयत्न केला ती तारीख पहा, म्हणजे तुम्हाला समजेल की सरकारने पैसे तुमचे टाकले होते पण तुमच्या बँकेच्या टेक्निकल इश्यूमुळे तुमचे पैसे तुमच्यापर्यंत पोहोचले नाही. जर आता तुमचं सुद्धा या ठिकाणी पेमेंट कॅन्सल असं दाखवत असेल आणि आता तुम्ही पोस्ट बँकेमध्ये अकाउंट काढल्यानंतर डीबीटी आधार सीडिंग तुमचं ॲक्टिवेट झालं असेल तर आता तुम्हाला समोरच्या टप्प्यामध्ये शंभर टक्के पूर्ण पैसे मिळणार. सात हजार पाचशे आणि दोन हजार एकशे असे पूर्ण नऊ हजार सहाशे रुपये तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. फक्त तुम्हाला तुमचा अर्ज चेक करायचा आहे. अशा प्रकारे अर्ज चेक करा आणि असं काही कारण येत असेल तर तुम्हाला ते कारण समजून येईल. स्वतः चेक करा, स्वतः अर्ज भरला असेल किंवा बाहेरून अर्ज भरला असेल तर त्यांना हा व्हिडिओ दाखवा आणि असं चेक करायला सांगा, आमचा अर्ज चेक करून द्या असं त्यांना सांगा, म्हणजे ते अर्ज चेक करून तुम्हाला सांगतील की काय प्रॉब्लेम झाला आहे. जर आपल्याला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.